अशोकनगर येथे G News संचालक चंद्रकांत गायकवाड यांचे निवासस्थानी बौद्ध भंतेचे आगमन. मालेगाव तालुक्यातील नागरतास जेतवन त्रिरत्न बुद्धविहार येथे आयोजित सामनेर शिबिरामध्ये सामनेर म्हणून 10 दिवसीय धम्मदीक्षा घेऊन अंगावर चिवर परिधान करून धम्मासाठी धम्म उपदेश देत आहेत. तसेच ह्या सामनेर शिबिराचे आयोजक रमेश टाले, रमेश गायकवाड, गणेश टाले, देवानंद गायकवाड, मधुकर ताजने, देवराव ताजने व भीमज्वाला ग्रुप तसेच ज्येष्ठ मंडळी ग्रंथवाचक जयेश शिंदेसाहेब यांनी सामनेर शिबिराचे नेतृत्व करत दरवर्षीप्रमाणे सामनेर शिबिर घेऊन सद्धम्माचा प्रचार प्रसार वाढवित आहेत. त्यानिमित्ताने सामनेर शिबिरामध्ये सर्व भंतेचे रांगोळी पुष्पाने स्वागत केले आहे. तसेच यावेळी उपस्थित म्हणून G News संचालक चंद्रकांत गायकवाड, सौ माया गायकवाड, डॉक्टर अक्षय चंद्रकांत गायकवाड, विलास आंबोरे, शिल्पा आंबोरे, शासकीय ठेकेदार भगवान कंकाळ, किरण भगवान कंकाळ, सुनीता रमेश गायकवाड, काजल रमेश गायकवाड, शीतल तायडे, रानूजी कांबळे, रत्नमालाबाई इंगळे, शुभांगी मोरे यांच्या उपस्थितीत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.